अजित पवारांच्या विमानाचा अपघात की घातपात? गोपीचंद पडळकर पहिल्यांदाच बोलले. ajitpawar यांच्या निधनामुळे महाराष्ट्र विकासाला मुकलेला आहे. त्यांच्या विमानाचा अपघात होता की घातपात यावर कोणी चर्चा करत असेल तर मी त्यावर बोलणं योग्य ठरणार नाही, असं वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. ajitpawar यांचे निधन होणे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अचानक ही सगळी घटना घडल्यामुळे महाराष्ट्रातील लोक दुःखात आहेत. आता त्यांच्यावर कोणी शंका घेत असेल तर याबाबत वरिष्ठ स्तरावरचे लोक स्पष्टता नक्की देतील. मी एवढंच म्हणेन की अजितदादांचं निधन हे महाराष्ट्रासाठी खूप नुकसान करणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या विकासात त्यांचा मोठा वाटा होता आणि त्याच्यापेक्षा मी या विषयावर काही अधिक बोलू शकणार नाही, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. तसेच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण करणं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामुळे याबाबत दोन्ही पक्षांचे नेतेच बोलू शकतात. मी त्याबाबत बोलणं योग्य ठरणार नाही आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात महायुती सक्षमपणे काम करते आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण झाले तरी राज्यातील स्थितीत फारसा फरक पडणार नाही, असे गोपीचंद पडळकर यांनी म्हटले. गोपीचंद पडळकर यांना महायुतीचा भाग असणाऱ्या eknathshinde आणि गणेश नाईक यांच्यातील वादाबाबत विचारणा करण्यात आली असता त्यावर गोपीचंद पडळकर यांनी थेट बोलणं टाळलं. गणेश नाईक आणि eknathshinde हे दोघे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यासमोर मी छोटा कार्यकर्ता आहे, अशी मोघम टिप्पणी गोपीचंद पडळकर यांनी केली. तसेच पडळकर यांनी धनगर आरक्षणाबाबत भाष्य केलं. आमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या, धनगर समाजाला मिळालेले आरक्षण कोर्टात टिकलं नाही. सरकारने धनगर आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करावी, याबाबत खुली चर्चा करावी. धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत जे काही करावं लागेल ते मी करणार, असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. Bureau report, S B N Marathi.